मधल्या वेळेत खाण्यासाठी खाऊचा छान कुरकुरीत असा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर यासाठी खूप काही सामानाची आवश्यकता नाही, अगदी शिल्लक राहिलेल्या पोळींपासून हा जो प्रकार आहे तो आपण करणार आहोत. तर बऱ्याचदा असं होतं की एखाद दुसरी पोळी जी आहे ती शिल्लक राहते आणि मग तिचं पोळीचा चिवडा किंवा फोडणीची पोळीही करता येत नाही. तर अशा प्रकारे हा जो नाश्त्याचा प्रकार आहे तो तुम्ही करू शकता. हे बघा, 2 ते 3 पोळ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर याकरता बाउलमध्ये 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता पोळ्या किती आहेत त्यानुसार अर्धा कप किंवा 1 कप बेसन पीठ घ्या. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून याचं जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. पीठ अगदी खूप घट्टही नाही आणि अगदी पातळही ठेवायचं नाही आहे. ज्याप्रमाणे आपण आळूवडीसाठी पीठ भिजवून घेतो तसंच पीठ याकरता भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक वाटण घालणार आहोत. तर त्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 पाकळ्या लसूण घातला, आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची घातली, 1 चमचा धणे याच्यामध्ये घातले आहेत, अर्धा चमचा जिरे घातले, तसेच पाव चमचा ओवा घातला आहे आणि हे सगळं फिरवून घ्या. हे तयार केलेलं वाटण पिठामध्ये घातलं. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, हिंग घातलं आहे, थोडीशी गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली, आवडीनुसार थोडंसं लाल तिखट घातलं आहे, हिरवी मिरचीसुद्धा आपण वापरलेलीच आहे. 1 मोठा चमचा तीळ याच्यामध्ये घातले. त्यानंतर सारणाला छान आंबट गोड चटपटीत अशी चव येण्यासाठी थोडीशी साखर घातली आहे आणि आता याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला. ज्याप्रमाणे आळूवडीचं जसं पीठ असतं थोडंसं आंबट गोड तिखट, तसं पीठ याकरता करून घ्यायचं आहे. आता शेवटी याच्यामध्ये भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळं असं छान असं मिक्स करून घ्या. हे बघा, याप्रमाणे याचं असं पीठ तयार झालंय. आता अगदी चिमटभर खाण्याचा सोडा जो आहे तो याच्यामध्ये घालायचा, सोडा खूप जास्त घालायचा नाही. तसेच 1 चमचा तेल घातलं. मोदकाच्या चाळणीला तेल लावून तयार ठेवायचं आहे. तसेच 1.5 ग्लास पाणीसुद्धा पातेल्यामध्ये उकळायला ठेवलं आहे, त्यावर ही चाळणी ठेवून दिली. आता जे पीठ आपण तयार केलं होतं ते पोळीवर असं चमच्यानं पसरून लावून घ्यायचं. हे बघा, पोळीवर सगळीकडे असा पिठाचा एकसारखा लेयर आला पाहिजे अशा पद्धतीनं हे जे पीठ आहे ते लावून घ्या. बेसन पीठ जे आहे ते अगदी पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही ठेवायचं नाही, नाहीतर हे रोल जे आहेत ते ड्राय होतील. हे बघा, याप्रमाणे असं सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे जे पोळीला असं व्यवस्थित लावता येईल. त्यानंतर एका बाजूनं याची अशी गुंडाळी करत पोळीचा जो आहे तो असा रोल करून घ्यायचा. हे बघा, बेसन पिठामुळे हे जे रोल आहेत ते असे आपोआप चिकटतात, रोल सुटत नाही. आता पोळी मोठी होती त्याच्यामुळे रोल लांब आहे, तर मी याचे असे 2 भाग करून घेतले. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे रोल ठेवून वाफवून घ्यायचे आहेत.
तर आता दुसऱ्या पोळीचा सुद्धा याच पद्धतीनं रोल करून घेतला आहे. झाकण ठेवून 12 ते 15 मिनिटे हे जे रोल आहेत ते वाफवून घ्यायचे. हे बघा, याप्रमाणे याचे असे रोल तयार झाले आहेत. आता हे जे रोल आहेत ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यावर चाकून याचे पातळ असे काप करून घ्यायचे. हे बघा, याला असे छान आळूवडींप्रमाणे लेयर्स उठतात. याप्रमाणे हे असे खूप जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, तर हे असे काप करून घेतले. आता कढईमध्ये तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये या ज्या वड्या आहेत त्या सोडल्या. मध्यम आचेवर छान कुरकुरीत सोनेरी रंगाच्या होईपर्यंत या ज्या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या. हे बघा, छान अशा लालसर सोनेरी रंगाच्या होईपर्यंत वड्या ज्या आहेत त्या तळून घेतल्या. मधलं सारण चवीला छान खमंग लागतं आणि पोळीसुद्धा तळल्यामुळं खूप छान कुरकुरीत अशी होते. अगदी आळूवडींप्रमाणेच यालासुद्धा खूप छान असे पदर सुटतात. या वड्या नुसत्या खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत, एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान असा प्रकार आहे. लहान मुलांनासुद्धा आवडेल असा वेगळा कुरकुरीत खाऊ अशा पद्धतीने तुम्ही शिल्लक राहिलेल्या पोळींपासून करू शकता. करायलाही अगदी सोपं आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.